नमस्कार, मी नेहा. आर आर सी नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
श्री राजराजेश्वर उत्सव महाकावड यात्रा महाकव्हरेजला उत्स्फूर्त प्रतिसाद. आर आर सी नेटवर्कच्या प्रक्षेपणाची दर्शकांकडून प्रशंसा. थेट प्रक्षेपणात मान्यवर पाहुण्यांसह लहानग्यांचा देखील सहभाग. दोन दिवसांच्या मुसळधार पावसाने जिल्ह्यात प्रचंड नुकसान. पावसाच्या पाण्याने तीनशे एकोणनव्वद घरांचे नुकसान. तीनशे छप्पन्न गावांमध्ये एकोणसाठ हजार दोनशे एकोणनव्वद हेक्टरवरील पिकांचे मोठे नुकसान. काटेपूर्णा धरणाचे सर्व दरवाजे उघडले. नदीपात्रात सोळा हजार नऊशे एक्कावन्न क्युसेक विसर्ग. प्रकल्पाचा जलसाठा नव्वद टक्क्यांवर. गौतमेश्वर नगरीत शिवभक्तांनी साजरा केला उत्सव. हर हर महादेवच्या जयघोषात शहरात कावडीची शोभायात्रा. शहरात पोलिसांनी ठेवला होता कडक बंदोबस्त. छत्रपती संभाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णकर सेवा संस्थेचा उपक्रम. पालखी उत्सवात सहभागी सर्व कावड मंडळाचे स्वागत. महिला कावडधारकांचा साडी चोळी देऊन सत्कार. आता सविस्तर बातम्या. श्रावणातील शेवटच्या सोमवारी आर आर सी नेटवर्कने कावड यात्रेचे थेट प्रक्षेपण केले होते. दर्शकांनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. इतकेच नव्हे तर आर आर सीच्या स्टुडिओला जिल्हाधिकारी तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी भेट देऊन या उपक्रमाचे कौतुक केले. घरबसल्या देशभरातील प्रेक्षकांना महाकावड यात्रेचा सोहळा पाहण्यासाठी संधी उपलब्ध करून देत आर आर सीनी एक मोठी सेवा बजावली. आर आर सीचे कार्यकारी संचालक पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सज्ज झालेली आर आर सीची टीम सकाळी सात पासून रात्री बारा वाजेपर्यंत थेट प्रक्षेपणात गुंतलेली होती. पंकज देशमुख यांनी कार्यालयासमोर राजराजेश्वराच्या पालखीचे पूजन केले. यावेळी स्टुडिओमधील श्रीकांत कोंडलीकर, ॲडव्होकेट भट मॅडम, राजेश भारती, ॲडव्होकेट पप्पू मोरवाल, संजय ठाकूर, अमृता सेनाड, राजेश्वरी सारभुकन, गुंजन हिंगे, करणसिंग ठाकूर, सुधीर देशपांडे, कौशल आगरकर, गौरव मिर्झामले, आर जे दिव्या, आर जे अजिंक्य आदी मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यातील विशेष आकर्षण ठरली अवघ्या चार वर्षाची वीणा फाटकर हिने सादर केलेले महादेव स्तुतिगीत.
शंकर जी सुनिए भोलेनाथ जी, रहना है हर एक जन्म में मुझे तुम्हारे साथ जी. वचन दीजिए ना छोड़ोगे कभी हमारा हाथ जी.
इव्हेंट हेड पल्लवी डोंगरे यांच्या नेतृत्वात मनीष देशमुख, दीपक यादव, राकेश दुबे, राजेश निखाडे, विराज वानखडे, नेहा पाटील, मानसी मैद, सुप्रिया तेलगोटे, पंडित सुदर्शन शर्मा, पूनम सोनोने, योगेश महाजन, दिलीप पुंड, सादित sir, technician team, superfast team, संपादकीय विभागाच्या अथक परिश्रमाने सोहळा यशस्वी ठरला. या उपक्रमाचे सर्व स्तरावरून कौतुक होत असून सोशल मीडिया व टीव्हीवर अकोलेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
मला वाटतं की R R C news network हे अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या या अकोला जिल्ह्याचं वैभव असणाऱ्या कावड पालखी महोत्सवाचं कव्हरेज करत आहे. याला महाकव्हरेज म्हणता येईल. आणि फक्त कावड मार्गाचीच नाही तर श्री राजराजेश्वर मंदिराच्या सभोवतालच्या परिसराचं सुद्धा थेट प्रक्षेपण आपण अ, अकोलावासीय तसेच अ, जे जे ऑनलाईनच्या माध्यमातून जोडले गेले त्यांच्यासाठी करून देतात. ही निश्चितच खूप चांगली बाब आहे. या माध्यमातून आपला हा उत्सव राज्यात, देशभरात आणि जगभरात देखील पोहोचतोय, ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. आणि अ, मला वाटतं की घर बसल्या पाहता येत असल्याने वृद्ध नागरिक असतील, लहान मुलं असतील, अ, महिला महिला नागरिक असतील, दिव्यांग असतील, यांना देखील गर्दी टाळून आपल्या घरी अतिशय चांगल्या प्रकारे कावड महोत्सव बघता येतो, शिवभक्तांचा जल्लोष बघता येतो आणि श्री राजराजेश्वराचं दर्शन देखील करता येतं.
दिव्यांग म्हणूया आपण.
मला वाटतं ही अतिशय स्तुत्य उपक्रम आर आर सी न्यूज नेटवर्कनी राबवलेला आहे. मी अकोलावासियांना अ, आपल्या या कावड महोत्सवाची, पालखी महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि प्रशासनातर्फे आपल्या अकोलावासियांचे खूप आभार देखील व्यक्त करतो की आपण प्रशासनाच्या अ, अ, सोबतीनं या कावड महोत्सवाला चांगल्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करत आहात. स्वच्छता असेल किंवा शांतता असेल आणि जल्लोष हा एकाच वेळी आपल्याला या अकोला शहरात पाहताना बघायला मिळतो.
बरोबर.
खूप छान आहे. म्हणजे तुम्ही थेट पूर्ण लाईव्ह आणि मी बघितलं होतं आता अ, भरपूर अँगल्स, ठिकठिकाणी तुमचे कॅमेराज आहे. तर अ, म्हणजे सर्व जे अकोलाचे नागरिक आहे, कारण की काही जर पावसामुळे येऊ शकणार नाही किंवा काही काही इतर कारणामुळे येऊ शकणार नाही, तर ते तुमचा नेटवर्कवर बघून अ, थेट अ, मंदिराचं पण अ, म्हणजे अ, शिव भगवानचे दर्शन घेऊ शकतात, पालखी बघू शकतात.
बरोबर.
खूप छान उपक्रम उपक्रम आहे आणि एकदम प्रशंसनीय आहे.
खूप खूप धन्यवाद सर. सरांनी सुद्धा प्रशंसा आर आर सी नेटवर्कची केली आहे.
अकोला जिल्ह्याला दोन दिवसाच्या मुसळधार पावसाचा मोठा फटका बसला आहे. सतरा आणि अठरा ऑगस्ट रोजी झालेल्या सततधार पावसामुळे जिल्ह्यात एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून सव्वीस जनावरे दगावली आहेत. या पावसामुळे तीनशे एकोणनव्वद घरांचे नुकसान झाले आहे, तर तीनशे छप्पन्न गावांमध्ये एकोणसाठ हजार दोनशे एकोणनव्वद हेक्टरावरील पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. गेल्या दोन दिवसांपासून जिल्ह्यात सततधार पाऊस कोसळत आहे, ज्यामुळे शेती आणि गावे पुराच्या पाण्याखाली गेली आहेत. या पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सतरा ऑगस्ट रोजी सरासरी अडोतीस पॉईंट साठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर अठरा ऑगस्टच्या सायंकाळपर्यंत सात पॉईंट साठ मिलीमीटर पाऊस झाला.
यामुळे जिल्ह्यातील बावन्न मंडळांपैकी दहा मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. या पावसामुळे अकोला तालुक्यात सोळा हजार पाचशे ऐंशी हेक्टर, मूर्तिजापूर तालुक्यात सदतीस हजार नव्याण्णव हेक्टर, पातूर तालुक्यात एक हजार सहाशे पंचावन्न हेक्टर, बार्शीटाकळी तालुक्यात पंधरा हेक्टर, तेल्हारा तालुक्यात दोन हजार पाचशे हेक्टर आणि अकोट तालुक्यात एक हजार चारशे चाळीस हेक्टर असे एकूण एकोणसाठ हजार दोनशे एकोणनव्वद हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. जिल्हा प्रशासनाच्या प्राथमिक अंदाजानुसार या अतिवृष्टीमुळे दोनशे छप्पन्न गावांना फटका बसला आहे. पुराच्या पाण्याखाली अनेक रस्ते बंद झाले आहेत. पातूर तालुक्यातील आस्टूल पास्टूल, जरंडी, अंधार, सावंगी, पांढुर्णा, खामखेड चोंडी, कोठारी बुद्रुक येथील रस्ते पाण्याखाली गेल्याने वाहतूक थांबली आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाने दिलेल्या माहितीनुसार या पावसामुळे सव्वीस जनावरे दगावली आहेत, ज्यात मूर्तिजापूर तालुक्यातील सहा आणि पातूर तालुक्यातील वीस जनावरांचा समावेश आहे. गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे जिल्ह्यातील सर्व प्रकल्पांमधील जलसाठा लक्षणीय वाढला असून प्रमुख धरणांमधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. काटेपूर्णा प्रकल्पाचे सर्व दहा दरवाजे साठ सेंटीमीटरने उघडले आहेत. मोरणा प्रकल्पातून दोनशे बत्तीस पॉईंट नव्याण्णव घनमीटर आणि निर्गुणा प्रकल्पातून एकशे सात घनमीटर पाणी नदीपात्रात सोडले जात आहे, ज्यामुळे सर्व नद्यांना पूर आला आहे. सतरा ऑगस्ट रोजी सततच्या पावसामुळे अकोट तालुक्यातील आंबोडा झिंगापूर येथील श्रावणी प्रवीण शिरसाट या तीन वर्षाच्या मुलीचा तिच्या घराची भिंत कोसळून दुर्दैवी मृत्यू झाला. अतिवृष्टी आणि पुरामुळे एकूण तीनशे एकोणनव्वद घरांचे मोठे नुकसान झाले आहे, ज्यात अकोला तालुक्यातील चौवेचाळीस, मूर्तिजापूर तालुक्यातील दोनशे अडतीस, अकोट तालुक्यातील बारा आणि तेल्हारा तालुक्यातील पंच्याण्णव घरांचा समावेश आहे. सरकारने तातडीने नुकसानीची पाहणी करून पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. अठरा ऑगस्ट दुपारी तीन वाजता धरणाचा जलसाठा तीनशे सत्तेचाळीस पॉईंट पंचवीस मीटर तर अठ्याहत्तर पॉईंट दोनशे तीस दशलक्ष घनमीटर नव्वद पॉईंट एकोणसाठ टक्के एवढा नोंदवला गेला. यावर्षी प्रथमच सर्व दहा दरवाजे एकाच वेळी उघडण्यात आले. मालेगाव परिसरातून वाहणाऱ्या कोंडाळा नदीमुळे धरणाचा जलसाठा शंभर टक्केच्या वर उंबरठ्यावर पोहोचला आहे. पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे महाड येथील काटेपूर्णा धरणाच्या जलसाठ्यात झपाट्याने वाढ झाल्याने अठरा ऑगस्ट रोजी धरणाचे सर्व दरवाजे उघडण्यात आले. धरणाच्या सुरक्षेच्या दृष्टीने सोळा ऑगस्ट रोजी मध्यरात्री दोन दरवाजे उघडून पंच्याऐंशी घनमीटर प्रति सेकंदाने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. सतरा व अठरा ऑगस्टला मालेगाव परिसरात व धरण पाणलोट क्षेत्रात पुन्हा मुसळधार पाऊस झाल्याने अठरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेआठ वाजता आणखी सहा दरवाजे उघडण्यात आले. मात्र दुपारी साडेतीन वाजता जलसाठा प्रचंड वाढ झाल्याने उर्वरित चारही दरवाजे उघडले. सध्या सर्व दहा दरवाजे दोन फुटांनी उघडे असून चारशे ऐंशी घनमीटर प्रति सेकंद सोळा हजार नऊशे एक्कावन्न क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पाण्याचा वेग पाहता व परिस्थितीनुसार निसर्गात वाढ व घट करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे.
गौतमेश्वर नगरी अर्थात तेल्हारा येथे श्रावण मास निमित्त हर हर महादेवच्या जयघोषात आणि ढोल ताशांच्या गजरात शहरातील मुख्य रस्त्यावरून काढलेल्या भव्य कावड शोभायात्रेत उत्साह, भक्ती आणि एकतेचे दर्शन घडले. ही मिरवणूक शहरातील मुख्य महामार्गावरून सुरू झाली तेव्हा हजारो भाविकांनी त्यात भाग घेतला आणि संपूर्ण गौतमेश्वर नगरी हर हर महादेवच्या जयघोषाने दुमदुमून गेली. श्रावण महिन्याच्या शेवटी सोमवारी तेल्हारा शहरात शिवभक्तांनी कावडी आणून शहराच्या मुख्य रस्त्यावरून भव्य मिरवणूक काढली. शहराच्या प्रत्येक चौकात शिवभक्तांनी फुलांची उधळण आणि गुलाल उधळून भव्य स्वागत केले. ठिकठिकाणी सजवलेले मंडप, रांगोळ्या आणि विजेच्या माळांनी मिरवणुकीची शोभा वाढवली होती. शिवभक्त डीजे, ढोल ताशे आणि झांज मंजरींच्या तालावर नाचत गाणी म्हणत पुढे जात होते. कावडधारी शिवभक्तांनी काढलेल्या या भव्य मिरवणुकीत सहा मंडळांनी भाग घेतला, ज्यात गौतमेश्वर महादेव मंडळ, जुना शहरवासी मंडळ, एकता मंडळ, जय भवानी मंडळ आणि नवीन भवानी मंडळ प्रमुख होते. प्रत्येक मंडळाचे आकर्षक रथ, महादेव, बजरंगबली, हरिहर आणि शिवशंकर यांच्या मूर्ती आणि झांज मंजिरासह आपली परंपरा आणि भक्तीचे प्रदर्शन केले. मिरवणुकीत सर्व वयोगटातील शिवभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मिरवणुकीदरम्यान पोलीस प्रशासनाने केलेल्या योग्य व्यवस्थेमुळे मिरवणूक शिस्तबद्ध पद्धतीने पार पडली. शिवभक्तांनी पूर्णा नदीतून आणलेल्या पवित्र जलाने गौतमेश्वर मंदिरात जलाभिषेक केल्यानंतर मिरवणुकीचा समारोप झाला. जुन्या शहरवासियांनी त्र्यंबकेश्वरून आणलेल्या गोदावरी नदीच्या पवित्र जलानेही गौतमेश्वराचा जलाभिषेक केला. शहरातील सर्व धर्मांचे लोक या कावड यात्रेत सहभागी झाले होते. छत्रपती संभाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णकर सेवा संघ आणि भीमयोद्धा फाउंडेशनच्या वतीने ऐतिहासिक पालखी उत्सवात सहभागी झालेल्या शिवभक्तांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी महिला शिवभक्तांचा साडी चोळी देऊन सत्कार करण्यात आला. हा संपूर्ण परिसर हर हर महादेवच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता. श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी शहरात साजऱ्या झालेल्या पालखी आणि कावड उत्सवात अनेक सामाजिक संघटनांनी शिवभक्तांचे उत्साहात स्वागत केले. ठिकठिकाणी चहा, पाणी, नाश्ता आणि महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. मात्र छत्रपती संभाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णकर सेवा संघ आणि भीम योद्धा फाउंडेशनने आयोजित केलेला स्वागत सोहळा शिवभक्तांसाठी विशेष होता. भीमयोद्धा संघटनेचे महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष श्री सम्राटभाऊ सुरवाडे हे संपूर्ण जिल्ह्यात एक प्रखर समाजसेवक म्हणून ओळखले जातात. गेल्या दोन वर्षापासून त्यांनी आरोग्य सेवेच्या क्षेत्रात विविध उपक्रम राबवून आपली एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. ऐतिहासिक कावड आणि पालखी उत्सवात सहभागी झालेल्या हजारो शिवभक्तांचे सम्राटभाऊ सुरवाडे यांनी स्वागत केले. त्यांनी श्री राजराजेश्वर महाराज यांच्या पालखीचे स्वागत करून त्यांना शेला आणि भव्य पुरस्कार अर्पण केला. याप्रसंगी शिवभक्तांना आरोग्य सेवाही पुरवण्यात आल्या.
पुरुषांच्या बरोबरीने या वर्षी खांद्यावर कावड घेऊन आलेल्या महिला शिवभक्तांचेही भीम योद्धा संघटनेच्या वतीने सम्राट भाऊ सुरवाडे यांनी स्वागत केले. त्यांनी प्रत्येक महिला शिवभक्ताला भाऊ म्हणून साडी चोळी देऊन सन्मानित केले. त्यांनी प्रत्येक पालखीचे स्वागत उत्साहात केले. यावेळी संपूर्ण परिसर हर हर महादेवच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता. या कार्यक्रमाला माजी आमदार हरिदास भदे, छत्रपती संभाजी महाराज रुग्णवाहिका अध्यक्ष श्री सुरेश भाऊ खंडारे यांनी योग्य मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भीमयोद्धा संघटनेचे अतुल केवट, पप्पू शिरसाट, प्रमोद गवा, विकी भगत, मुन्ना सुरवाडे, संतोष पंडित, सुमित आणि इतर पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. सर्व शिवमंडळांनी त्यांच्या सत्काराबद्दल छत्रपती संभाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णकर सेवा संघ तसेच भीमयोद्धा संघटनेचे आभार मानले.
कावडधाऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. शंभू नारायण राज राजेश्वर महाराज, काल झालेल्या अपघातात आमच्या भावाची तब्येत निरोगी ठेवो एवढीच राजेश्वराच्या चरणी आज प्रार्थना करतो आणि नागपूर वासियांना कोटी कोटी शुभेच्छा देतो की त्यांची तब्येत राजेश्वराच्या अकाल मृत्यू वो मेरे जो कर्म करे चांडाल का, अकाल मृत्यु वो मेरे जो कर्म करे चांडाल का, और काल में उसका क्या बिगाड़े जो भक्त है.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आजपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. चौदा मार्च दोन हजार चोवीसचे शासन निर्णयानुसार नियमित शासन सेवेत समायोजनाची मागणी अद्याप पूर्ण न झाल्यामुळे आंदोलन छेडले आहे.
न्याय तो तुमको,
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासन स्तरावर गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत येत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी मागील वर्षी आंदोलन केल्यानंतर शासनाने चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित केले होते. परंतु अद्याप शासन निर्णयाचा कुठलाही फायदा कंत्राटी कर्मचाऱ्यांना मिळत नसल्याने अखेर आजपासून आरोग्य कर्मचाऱ्यांनी बेमुदत काम बंद आंदोलन पुकारले आहे. शासनाने सदर कर्मचाऱ्यांच्या मागण्यांचा विचार त्वरित करावा अशी मागणी कर्मचाऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. जोपर्यंत शासन कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत सदरचे काम बंद आंदोलन अशीच सुरू राहणार असल्याची माहिती यावेळी आरोग्य कर्मचाऱ्यांनी दिली आहे.
शासनानं जी आर काढला की एन एच एमचे सर्व कर्मचारी ज्यांना दहा वर्ष झाले त्यांना कायम स्वरूपी नोकरीत सामावून घेऊ, पण अद्यापपर्यंत शासनाने त्याच्यावर कुठलीही ॲक्शन घेतलेली नाही आहे. त्याकरता आम्ही बेमुदत संप करत आहोत. आमच्या इथे पंधरा ते वीस वर्ष झाले डॉक्टर जे सेवा देतात, शिपायापेक्षा त्यांचा पगार आजही कमी आहे. पंधरा वर्ष झालेला शिपायाचा पगार पन्नास ते साठ हजाराच्या वर आहे, पण तीस ते चाळीस हजारात डॉक्टर लोक काम करत आहे. हे शासनाला समजायला पाहिजे, कारण काही पंधरा वीस वर्षापासून एकसारखे आमचे एन एम, आमच्या जी एन एम, आमचे काउन्सिलर एकसारखे कोविडपासून सातत्याने कोविडलाही आम्हीच काम केलं सर्वात जास्त, पण सरकारला याची जाणीव नाही आहे. त्याकरता हे बेमुदत आंदोलन आहे आणि यातून ठाम निर्णय झाल्याशिवाय हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही.
अकोला शहरातील जुने शहरात बंजारा समाजाचा तीज महोत्सव मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. यावेळी अठ्ठेचाळीस कुटुंबियांनी तीज उत्सवामध्ये सहभाग घेतला होता. या उत्सवामध्ये बंजारा महिलांनी पारंपरिक वेशभूषेत बंजारा गीते गाऊन तीज उत्सवामध्ये सहभाग दर्शवला. सिंधू संस्कृतीची सभ्यता जपत जुने जाणते लोक गायक यांनी पाच ते आठ हजार वर्षांपूर्वी गोर बंजारा समाजाने त्यावेळेस गव्हाचे बीजारोपण केले, म्हणजे परीक्षण केले. तेव्हापासून गहू उत्पादन करून गोर बंजारा या देशातून दुसऱ्या देशात अन्नधान्यांचा व्यापार करत. तेव्हापासून सत्तावीस देश ते सात केंद्र प्रदेशात गोर बंजारा तीज उत्सव साजरा करतात. तीज उत्सव रक्षाबंधन ते गोकुळाष्टमी, गोकुळाष्टमी ते पोळ्यांची करपर्यंत गोर बंजारा साजरा करतात. रीतिरिवाजाप्रमाणे जुने शहरात तीज बीजारोपण केले. नऊ दिवस मुली संध्याकाळी रोज तीजेला पाणी घालण्यासाठी जातात व डफाच्या तालावर नऊ दिवस गीत गायन करतात.
विसर्जनाच्या पहिल्या दिवशी गणगौरी गणगौऱ्याचे पूजन करण्यात येते. दुसऱ्या दिवशी जुने शहरातील माता भगिनी, मुली तसेच कार्ला गावातील महिला तीज विसर्जनासाठी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन जुने शहरातील नायक प्रकाश राठोड, हसाबी लक्ष्मण जाधव, गोर सिकवाडीचे संयोजक रवींद्र जाधव यांनी केले. बंजारा रीती रिवाजाप्रमाणे उपस्थित बंजारा महिलांनी पारंपरिक वेशभूषेत तीज उत्सवामध्ये सहभाग घेत डफाच्या तालावर बंजारा नृत्य सादर केले. यावेळी ती उत्सवाची गाणी गायली. उपस्थित युवतींनी डोक्यावर एका टोपलीमध्ये पेरणी केलेले गव्हाचे पीक घेत नृत्य सादर केले. बंजारा तीज उत्सवाची सांगता नदीमध्ये विसर्जनाने करण्यात आली. यावेळी बंजारा समाजाचे महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया तीज या उत्सवाची एक झलक.
जय गोर, जय सेवालाल. म वृषाली रवींद्र जाधव. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण बंजारा समाजामध्ये हा तीज उत्सव साजरा केला आहे. मोहनदडो हडप्पा सिंधू नगरीचे पाच हजार ते आठ हजार पूर्वीचे लोक हा सण साजरा करतात. या महिन्या श्रावण महिन्यामध्ये गोकुळ रक्षाबंधनपासून तर गोकुळाष्टमीपर्यंत, गोकुळाष्टमीपासून तर पोळ्याच्या करापर्यंत हा सण साजरा केला जातो. हा नऊ दिवस साजरा केला जातो. विसर्जनाच्या नवव्या दिवशी गौरी गौर गौरी गोरणाचा कार्यक्रम केला जातो. त्यामध्ये त्यामध्ये गणगोरी गणगोराचे म्हणजेच हा धमोळी असे कार्यक्रम केले जातो.
धमोळी.
त्यामध्ये नवव्या दिवशी विसर्जनाचा कार्यक्रम केला जातो. यामध्ये हरेक नगरीचे लोक नृत्य सादर करतात व गीतगायन करतात. असेच प्रत्येक लोक यामध्ये सण यामध्ये एकत्र करून हा सण साजरा केला जातो.
सिंधुनगरीचे वारीस याप्रमाणे तीज उत्सव दरवर्षीप्रमाणे आपण करत असतो. यावर्षी जुने शहर नगरीचे नायकाच्या परवानगीने हा तीज उत्सव केला आणि दोन पाच हजार ते आठ हजार पूर्वीपासून आमचे नायक सिंधुनगरीचे मोह मोहनजोदडो हडप्पाचे लोक या गहू बीजारोपणाचे काम केलं, तेव्हापासून हा तीज उत्सवाचा कार्यक्रम चालू केला आणि त्याचप्रमाणे हरेक तांड्यामध्ये, हरेक देशामध्ये बंजारा समाज हा तीज उत्सवाचा कार्यक्रम करत असतो. तसेच या रीतिरिवाजाप्रमाणे आपण तीज रुपयाचं के करत असतो आणि मुली नऊ नऊ दिवस नऊ दिवस पाणी घालतात आणि डफड्याच्या सुरावर आपण त्या नृत्य गायन करतात. हे रीतिरिवाज टिक टिकवण्यासाठी समाज बंजारा समाज अग्रेसर असून हा समाज सर्व मिळून आपण जुने शहरावर केलेला आहे. जय गोर, जय सेवालाल.
आर आर सी न्यूजने अकोला शहरातील जिल्हाधिकारी परिसरात एक लाल तोंडाचा माकड फिरत असल्याची बातमी देताच वन विभागाच्या टीमनं त्याला बेशुद्ध करून पकडलं. यामुळे शहरवासियांनी सुटकेचा निश्वास सोडला आणि आर आर सी न्यूजचे आभार मानले.
गेल्या काही दिवसांपासून अकोला शहरात एका लाल तोंडाच्या माकडाने धुमाकूळ घातला होता. जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर सोडून हे माकड शहराच्या छोटी उमरी भागातील हनुमान नगरमध्ये शिरलं होतं आणि त्याने काही महिला व मुलांवर हल्लाही केला होता. हे माकड अनेकदा शाळेत जाणाऱ्या मुलांच्या मागे लागून त्यांना इतकं घाबरत होतं की या माकडाच्या भीतीपोटी मुलांनी शाळेत जाणं सोडलं होतं. या संदर्भात वन विभागानं बचाव मोहीम राबवली आणि लाल तोंडाच्या माकडाला पकडून पिंजऱ्यात बंद केलं. बचाव पथकातील नेमबाज तावडे यांनी अचूक निशाणा साधून माकडावर गोळी झाडली आणि त्याला ट्रॅक्युलायझर गगननी बेशुद्ध केलं. पकडलेल्या माकडाला सध्या वन विभागाच्या पिंजऱ्यात ठेवण्यात आलं आहे आणि लवकरच त्याला जंगलात सोडलं जाईल असं वन विभागाने सांगितलं आहे. ही कारवाई वनपरिक्षेत्र अधिकारी विश्वास थोरात, वनपाल गजानन इंगडे, नेमबाज तावडे आणि इतर कर्मचाऱ्यांनी केली. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में। इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में। पाइए बीस एम बी पी एस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट बिना डेटा लिमिट और बिना रुकावट। स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके। बीस एम बी पी एस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी। आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से। R R C network private limited, internet अब सबका हक है। फास्ट और सस्ता, अनलिमिटेड।
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. अकोला शहरातील मोर्णा नदी एकेकाळी जलकुंभी आणि कचऱ्यामुळे पूर्णपणे व्यापून गेली होती. त्यामुळे तिचे पाणी प्रदूषित झाले होते. नदीच्या या अवस्थेमुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला होता. नदीकाठच्या रहिवाशांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत होते. स्थानिक प्रशासन आणि नागरिकांनी एकत्र येऊन केलेल्या प्रयत्नांमुळे मोर्णा नदीला पुन्हा एकदा मोकळा श्वास घेता आला आहे. महापालिका, जिल्हा प्रशासन आणि मोर्णा स्वच्छता मिशन अंतर्गत नदी स्वच्छतेसाठी विशेष अभियान राबवले. शहराच्या विविध भागातून हजारो नागरिक, विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था, राजकीय पक्षाचे नेते आणि सरकारी कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले होते. जेसीबी आणि इतर यंत्रसामग्रीचा वापर करून नदीपात्रातील चार पॉईंट तीन किलोमीटरचा परिसर जलकुंभी मुक्त केला. केवळ जलकुंभी काढून समस्या सुटणार नाही, तर नदीचे प्रदूषण कायमस्वरूपी थांबवण्यासाठी योग्य नियोजन आणि देखरेख आवश्यक आहे. नदीत कचरा टाकला जाऊ नये यासाठी संबंधित स्वच्छता निरीक्षकांवर जबाबदारी निश्चित करणे आवश्यक आहे. मात्र या अशासोबतच काही महत्त्वाची आव्हाने अजूनही आहेत. शहरातून अनेक नाले थेट नदीकडे सोडले जातात, ज्यामुळे नदीचे पाणी पुन्हा प्रदूषित होऊ शकते. या सांडपाण्यावर महापालिकेने उपाय करणारे प्रकल्प उभारण्याची मागणी नागरिक करत आहेत. जलकुंभीचा प्रश्न जरी तात्पुरता सुटला असला तरी नदीचे पावित्र्य जपण्यासाठी आणि ती कायम स्वच्छ ठेवण्यासाठी प्रशासनाला आणि नागरिकांना दीर्घकाळ प्रयत्न करावे लागणार आहेत.
तेल्हारा तालुक्यातील नरसिंगपूर पंचगव्हाण ही गावे अठरा ऑगस्ट रोजीच्या अतिवृष्टीमुळे पूरग्रस्त झाली आहे. या गावातील अनेक घरांमध्ये पाणी शिरले असून शेतीचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गेल्या चोवीस तासात या परिसरात प्रचंड पाऊस झाल्याने नद्या आणि नाल्यांच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. गावाजवळून वाहणाऱ्या नदीला पूर आल्यामुळे पाणी थेट गावामध्ये शिरले. पावसाचे पाणी बाहेर काढण्यासाठी योग्य निचरा प्रणाली नसल्यामुळे पाणी गावातच साचले, ज्यामुळे घरातील सामान, अन्न, धान्य आणि इतर वस्तूंचे नुकसान झाले. शेतात पाणी साचल्यामुळे उभे पीक पूर्णपणे खराब झाले आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. पुरामुळे गावातील काही रस्ते पाण्याखाली गेले असून वाहतूक ठप्प झाली आहे. या संकटाच्या पार्श्वभूमीवर स्थानिक प्रशासन आणि आपत्कालीन मदत पथके गावातील लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे काम करत आहेत. बाधित कुटुंबांना तातडीने मदत पोहोचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. जिल्हा प्रशासनाने तातडीने मदत कार्य सुरू केले असून राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची टीम घटनास्थळी दाखल झाली आहे आणि पूरग्रस्त भागातील लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. आतापर्यंत दोनशे पन्नासहून अधिक लोकांना गावाबाहेरील छावणीत हलवण्यात आले आहे. पुरामुळे गावातील वीज पुरवठा खंडित झाला असून मोबाईल व नेटवर्कमध्येही अडचणी येत आहेत. त्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. पाणी ओसरल्यावरच दळणवळण पुन्हा सुरक्षित होण्याची शक्यता आहे. मात्र पुढील काही दिवस हवामान खात्याने आणखी पावसाचा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
श्री राजराजेश्वर उत्सव महाकावड यात्रा महाकव्हरेजला उत्स्फूर्त प्रतिसाद. आर आर सी नेटवर्कच्या प्रक्षेपणाची दर्शकांकडून प्रशंसा. थेट प्रक्षेपणात मान्यवर पाहुण्यांसह लहानग्यांचा देखील सहभाग. दोन दिवसांच्या मुसळधार पावसाने जिल्ह्यात प्रचंड नुकसान. पावसाच्या पाण्याने तीनशे एकोणनव्वद घरांचे नुकसान. तीनशे छप्पन्न गावांमध्ये एकोणसाठ हजार दोनशे एकोणनव्वद हेक्टरवरील पिकांचे मोठे नुकसान. काटेपूर्णा धरणाचे सर्व दरवाजे उघडले. नदीपात्रात सोळा हजार नऊशे एक्कावन्न क्युसेक विसर्ग. प्रकल्पाचा जलसाठा नव्वद टक्क्यांवर. गौतमेश्वर नगरीत शिवभक्तांनी साजरा केला उत्सव. हर हर महादेवच्या जयघोषात शहरात कावडीची शोभायात्रा. शहरात पोलिसांनी ठेवला होता कडक बंदोबस्त. छत्रपती संभाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णकर सेवा संस्थेचा उपक्रम.
पालखी उत्सवात सहभागी सर्व कावड मंडळाचे स्वागत. महिला कावडधारकांचा साडी चोळी देऊन सत्कार. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा R R C news. दोन लाख छत्तीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे हे यूट्यूब चॅनल, लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.